तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच या दोन्ही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपण तयार केलेले आहे, वन फोर नाईनमध्ये इच्छुक विद्यार्थ्यांना दिले जात आहे. घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच विद्यार्थ्यांनो चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो, तर सर्वांनी लग लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला एक लाईक करणं गरजेचे असते. तुम्ही जर लाईक कराल ना, अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळतो, प्रोत्साहन मिळतो, तर लगेच करून घ्या. मग चला सुपर क्लासला सुरुवात करूया. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला विचारलेले आहे की मराठीतील लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत ते विचारलेलं आहे. लिंगानुसार बदलणारी एक, दोन, तीन किंवा चार. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी तीन जे आहे मराठीमध्ये लिंगानुसार बदलणारी सर्वनामे असलेली लक्षात येतात. कोणती आहेत विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी आहे तो, हा आणि जो. आता या ठिकाणी तोची आणखी विद्यार्थ्यांनो तीन रूपे आहेत, ते कोणते आहेत, तो, ती, तो, ती आणि ते. त्याच्यानंतर हाचे पाहूया, हा, ही आणि हे. आता या ठिकाणी जोचे पाहूया, तर जो, जा आणि जी ही जी आहे विद्यार्थ्यांनो आणखी तीन सर्वनामे आहेत त्या या लिंगाची. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसून येतो. झास्कर ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची प्रसिद्ध उपनदी आहे विचारलेलं. झास्कर ही नदी कोणत्या नदीची आहे, तर या ठिकाणी कृषी, गंगा, नीरा किंवा सिंधू. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे चार, म्हणजे सिंधू नदीची जी आहे उपनदी कोणती आहे, झास्कर ही आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. तर प्रश्न तिसरा असा आहे की सुंदरी जंगले जे आहे कुठे आढळतात ते विचारलेलं आहे. सुंदरी जंगले कुठे आहे ते विचारलेलं आहे, तर काश्मीर हिमालय, पश्चिम बंगाल, अंदमान बेट किंवा केरळचा किनारा. ऑप्शन्स क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पश्चिम बंगाल या ठिकाणी सुंदरी जंगले जे आहे असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांना तुम्ही जर एम पी एस सीची तयारी करत असाल तर फिजिक्सवाला अंतर्गत एम पी एस सीवाला आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेला आहे Sarvottam M P S C Rajyaseva foundation batch दोन हजार पंचवीस. या बॅचमध्ये व येणाऱ्या इतर सर्व बॅचेसमध्ये विद्यार्थ्यांनो महाराष्ट्रातील हायली क्वालिफाईड शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत. जर आपण या बॅचेसची ओरिजिनल किंमत पाहिली तर या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही बॅच सध्या ऑफरमध्ये आपल्याला पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. यामध्येही विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजारापर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो आपला coupon code दिसत आहे तो एनरोल करते वेळेस नक्कीच या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि त्याच्यानंतर ही दुसरी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे. ही बॅच जी आहे नवीन वर्णात्मक पॅटर्न दोन हजार पंचवीस नुसार आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळल्या जाणार आहेत. जर या बॅचची किंमत आपण ओरिजिनली पाहिली तर एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच विद्यार्थ्यांनो आपल्याला भेटत आहे या ठिकाणी पाच हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. यामध्ये देखील आपल्याला जर एक हजार पर्यंत डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवर जो coupon code दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे. तर या ठिकाणी तिसरी बॅच पहा, मुख्य M P S C combine main group B दोन हजार चोवीस साठी ही बॅच आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत जर आपण पाहिली तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. या नऊशे नव्याण्णव मध्ये पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल तर आपल्याला स्क्रीनवर जो coupon code दिसत आहे तो नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. त्याच्यानंतर चौथी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK M P S C combine exam दोन हजार पंचवीस Foundation Batch आहे, ज्या बॅचची ओरिजिनली किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये ऑफरमध्ये मिळत आहे. यामध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला जो आहे एक हजार पर्यंत डिस्काउंट हवा असेल, coupon code नक्कीच या ठिकाणी वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि शेवटची बॅच या ठिकाणी पहा, मुख्य M P S C main batch दोन हजार चोवीस साठी जी आहे विद्यार्थ्यांनो ही बॅच राहणार आहे. या बॅचची किंमत आपल्याला तीन हजार नऊशे नव्याण्णव दिलेली आहे, पण सध्या ही ऑफरमध्ये नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. पण यामध्ये देखील आपल्याला पॉसिबल आहे तेवढा डिस्काउंट हवा असेल, coupon code स्क्रीनवर जो दिसत आहे तो नक्कीच वापरायचा आहे एनरोल करते वेळेस. आणि या बॅचमध्ये एनरोल करण्यासाठी या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी बॅचेसमध्ये एनरोल करायचा आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आपल्या समोर येतो चौथ्या क्रमांकाचा. भारताने अवकाशात सोडलेले पहिला कृत्रिम उपग्रह जो आहे त्याचे नाव विचारलेले आहे की कोणते होते ते. पहिल्या सोडलेल्या पहिल्या कृत्रिम उपग्रहाचे भास्कर, रोहिणी, आर्यभट किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन. आर्यभट हे जे आहे विद्यार्थ्यांनो भारताने सर्वात पहिले सोडलेल्या या ठिकाणी कृत्रिम उपग्रहाचे नाव आहे. आर्यभट कोणत्या वर्षी सोडण्यात आलेला होता? एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी सोडण्यात आलेला होता. आणि आर्यभट हा जो कृत्रिम उपग्रह आहे संपूर्णपणे भारतामध्ये डिझाईन करण्यात आलेला होता, संपूर्णपणे भारताने तयार केलेला होता. कव्हर करूया प्रश्न पाचवा. महाराष्ट्राचे दुसऱ्या क्रमांकाचे मुख्यमंत्री कोण होते ते विचारलेले आहे. पहिल्या क्रमांकाचे सर्वांनाच माहीत आहेत जे की आहे त्यांना यशवंतराव चव्हाण, पण आपल्याला विचारलेले आहे की दुसऱ्या क्रमांकाचे कोण आहेत? मारुतराव कन्नमवार, वसंत वसंतदादा पाटील किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहणार आहे या ठिकाणी मारुतराव कन्नमवार यांनी महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे मुख्यमंत्री होते हे लक्षात येते. संसदेने केलेला कायदा घटनेच्या विरोधी असेल तर त्या त्या कायद्यास काय म्हणतात? घटनेच्या विरोधी असेल तर अल्ट्रा कायदा, अल्ट्रा विरस किंवा या ठिकाणी अल्ट्रा ॲक्ट. ऑप्शन क्रमांक दोन अल्ट्रा विरस असे जे आहे संसदेने केलेला कायदा घटनेच्या विरोधी असेल तर त्यास म्हटले जात असते. कव्हर करूया सातवा प्रश्न, पाण्याला विद्युतवाहक बनवण्यासाठी कशाचा उपयोग केला जात असतो? तसं तर पाणी विद्युतवाहकच असते, पण त्याला आणखीन स्ट्रॉंग बनवण्यासाठी कशाचा उपयोग केला जात असतो ते विचारलेलं आहे. स्टिअरिक ॲसिडचा, सल्फ्युरिक ॲसिडचा, लॅक्टिक ॲसिडचा किंवा ठिकाणी वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. सल्फ्युरिक ॲसिडचा जो उपयोग आहे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाण्याला विद्युतवाहक स्ट्रॉंगली बनवण्यासाठी केला जात असतो. तसेच सल्फ्युरिक ॲसिड सोडला आणखी एक विद्यार्थ्यांना या ठिकाणी आहे हायड्रो हायड्रोक्लोरिक ॲसिडला हायड्रोक्लोरिक ॲसिडचा देखील उपयोग केला जात असतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा, जो की आहे यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये कोणाच्या समस्या मांडण्यात आलेल्या आहेत ते विचारलेले आहे. यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये तर बालहत्या, विधवा, बालमजुरी किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच काय, विधवांच्या समस्या ज्या आहे यमुना पर्यटन या कादंबरीमध्ये मांडण्यात आलेल्या आहेत. यमुना पर्यटन ही कादंबरी जे विद्यार्थ्यांनो आहे या ठिकाणी कोणत्या वर्षी जी आहे लिहिण्यात आलेली आहे, अठराशे सत्तावन्न मध्ये जे आहे लिहिण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी जर आपण पाहिले की कोणी लिहिलेली आहे तर बाबा पदमजी बाबा पदमजी यांनी लिहिलेली आहे. कवर करूया प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा जो की आपल्यासमोर आहे. उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल अशी तरतूद भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमात आहे ते विचारलेलं आहे. उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असेल, कलम चौसष्ट, कलम सहासष्ट, कलम पन्नास किंवा कलम वीस. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच कलम चौसष्ट मध्ये जे आहे असे स्पष्टपणे सांगितलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी दहावा, देशामध्ये अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे दोन राज्य खालीलपैकी कोणते आहेत? अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे काय आहे या ठिकाणी गुजरात, बिहार, पंजाब, हरियाणा वरील नाही किंवा कर्नाटक, महाराष्ट्र. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो चार, कर्नाटक, महाराष्ट्र हे अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणारे आहेत. ऊर्जा अपारंपरिक ऊर्जा निर्मितीचे काही उदाहरणे विद्यार्थ्यांनो, जसे की जल आहे, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो सौर आहे, त्याच्यानंतर आहे पवन. हे सर्व जे आहे अपारंपरिक ऊर्जेचे उदाहरण आपल्या सर्वांना घ्यायचे आहे लक्षात. प्रश्न अकरावा, दांडी यात्रेचा स्मरण दिवस कोणत्या दिवशी साजरा केलेला आहे ते विचारलेलं आहे. या ठिकाणी दांडी यात्रेचा स्मरण दिवस, दांडी यात्रा या ठिकाणी सर्वांनाच माहित आहे, अतिशय अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे. तर बारा मार्च, तेरा मार्च, चौदा किंवा पंधरा. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे. बारा मार्च या दिवशी जे आहे दांडी यात्रेचा स्मरण दिवस हा साजरा केला जात असतो, हे लक्षात येते. आता या ठिकाणी पुढचा जो प्रश्न आहे तो कोर करूया, बारावा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. तर या ठिकाणी बारावा प्रश्न आपल्यासमोर असा आहे की आयोडीनचा शोध जो आहे कोणत्या फ्रेंच शास्त्रज्ञांनी लावलेला आहे ते या ठिकाणी विचारलेलं आहे. आयोडीनचा शोध कोणत्या वर्षी लागला आहे ते पण करू करूया. Einstein, Nikola Tesla, Bernard Kurtawa. आता या ठिकाणी कुर्तावा आडनाव सोडून द्या थोडासा, कारण या ठिकाणी हा एक आडनाव चेक करून घ्या एक वेळेस गुगलवर. पण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. बर्नार्ड यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो आयोडीनचा शोध लावलेला आहे. कोणते वर्ष होते तर वर्ष होते अठराशे अकरा या वर्षी लावलेला आहे. एक वेळेस तुम्ही त्यांचे आडनाव चेक करून घ्या की काय होते. ठीक आहे. प्रश्न या ठिकाणी तेरावा, जगातील सर्वात रुंद कालवा खालीलपैकी कोणता आहे? जो की सर्वात रुंद असलेला आपल्या सर्वांना विचारलेलं आहे. तर सुएझ कालवा, इंदिरा, पनामा किंवा गंगासागर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, इंदिरा कालवा जो आहे जगातील सर्वात रुंद असलेला लक्षात येतो. प्रश्न चौदावा, दोन किंवा तीन राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो? प्रश्न महत्त्वाचा आहे आणि उत्तर पण तुम्हाला येत असेल. दोन किंवा तीन राज्यासाठी किंवा चार राज्यासाठी पंतप्रधान, राष्ट्रपती, संसद किंवा राज्यपाल. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. संसदेकडे जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन किंवा तीन राज्यासाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार आहे. जसं की विद्यार्थ्यांनो गुवाहाटी हा हे जे उच्च न्यायालय आहे विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त या न्यायालयाखाली राज्य येतात. किती राज्य येतात? तब्बल चार राज्य येतात. कोणती आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी? एक आहे आसाम, दुसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी मिझोरम आणि तिसरे आहे या ठिकाणी नागालँड आणि चौथा आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश म्हणजेच आसाम, मिझोरम, नागालँड, अरुणाचल प्रदेश हे सर्व जे राज्य आहे येतात विद्यार्थ्यांनो गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या अंतर्गत. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पंधरावा, चांद बीबीची राजधानी खालीलपैकी कोणते ठिकाण होते ते विचारलेलं आहे. चांद बीबीची राजधानी ऑप्शन्समध्ये औरंगाबाद, पुणे, अयोध्या किंवा अहमदनगर. ऑप्शन्स क्रमांक चार अहमदनगर जे आहे चांद बीबीची राजधानीचे ठिकाण होते हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न सोळावा कव्हर करूया. संपूर्ण भूमी ईश्वराची प्रसिद्ध घोषणा खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केलेली होती ते विचारलेलं आहे. संपूर्ण भूमी ईश्वराची अशी, तर महात्मा गांधी, पंडित नेहरू, महात्मा फुले किंवा या ठिकाणी विनोबा भावे. ऑप्शन्स क्रमांक चार विनोबा भावे यांनी संपूर्ण भूमी ईश्वराची अशी घोषणा केलेली होती हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी सतरावा की गिलगिट ही प्रसिद्ध नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? नदीचं नाव लक्षात घ्या, नदीचं या ठिकाणी नाव विचारलेले की गिलगिट या नदीची, तर कृष्णा, गंगा, नीरा किंवा सिंधू. ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. सिंधू ही जी नदी आहे गिलगिट नदीची उपनदी आहे.
प्रश्न अठरावा, तर बागर असे अंशतः सॉरी बागर असे कोणत्या राज्यातील अंशतः शुष्क प्रदेशास म्हणतात ते विचारलेलं आहे. अंशतः शुष्क प्रदेश म्हणजे काय की ज्या क्षेत्रामध्ये पाऊस जे असतो शून्य टक्के असतो, पाणी शून्य टक्के असते किंवा आपण अपुरे असते असं म्हणू शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र किंवा हरियाणा ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी एक, म्हणजेच बागर असे जे आहे या ठिकाणी राजस्थानमधील अंशतः शुष्क प्रदेशास संबोधतात. एकोणीसावा प्रश्न असा आहे, भारतातील कोणते पंतप्रधान एकदाही संसदेमध्ये गेले नाही, संसदेमध्ये पाऊलही ठेवला नाही असे पंतप्रधान कोणते झालेले आहेत? पंडित नेहरू, चरणसिंह, इंदिरा गांधी किंवा मोरारजी देसाई. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच काय, चरणसिंह यांनी संसदेमध्ये एकही वेळेस गेलेले नव्हते. प्रश्न विसावा, समता सैनिक दलाची जी स्थापना आहे ती कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. समता सैनिक दलाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती, तर या सॉरी कोणी केलेली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो राजर्षी शाहू महाराज. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. समता सैनिक दलाची स्थापना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर प्रश्न असा आहे एकविसावा की भारताने लोकशाही व्यवस्था, अच्छा हा प्रश्न सोडून द्या, थोडासा प्रॉब्लेममध्ये आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न आपण करू करूया की आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. आर्य महिला सॉरी महिला नाही, आर्य समाजाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर एक एकोणीसशे पं अच्छा याच्यात ऑप्शन बी नाही, चला सॉरी काय हरकत नाही. अठराशे पंच्याहत्तरमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो आर्य समाजाची स्थापना केलेली होती, कोणी केलेली होती तर या ठिकाणी दयानंद सरस्वती यांनी, दयानंद सरस्वती यांनी केलेली होती हे लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न बावीसावा जो की आहे विद्यार्थ्यांनो असा आहे तेविसावा सॉरी, बालाघाट पठारामुळे खालीलपैकी कोणत्या नदीची खोरे वेगळी झालेली आहेत ते विचारलेलं आहे. बालाघाट पठारामुळे वेगळी झालेली खोरे जे आहे कोणत्या नदीची? तापी, गोदावरी, पूर्णा, वैनगंगा, भीमा कृष्णा किंवा गोदावरी भीमा. ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच काय, गोदावरी भीमा या नदीची खोरे जे आहे बाला बालाघाट पठारामुळे वेगळी झालेली आहेत हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर जो की आहे विद्यार्थ्यांनो चोवीसावा, तर एखाद्या मार्गा ऐक्याच्या मार्गातील प्रमुख अडथळा जो आहे जातीयता आहे असे कोणी म्हटले होते ते विचारलेलं आहे. कशाच्या? ऐक्याच्या मार्गातील प्रमुख अडथळा जातीयता आहे असे, तर राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो, म्हणजेच एक राजर्षी शाहू महाराज यांनी असे म्हटलेले लक्षात येते.
प्रश्न पंचवीसावा की पृथ्वीवरील वातावरणाची उंची, सोपा प्रश्न आहे, सुमारे किती किलोमीटर आहे ते विचारलेलं आहे. वातावरणाची उंची तर सातशे वीस किमी, पाचशे वीस किमी, तीनशे वीस किंवा दोनशे वीस. ऑप्शन्स क्रमांक एक म्हणजेच या ठिकाणी सातशे वीस किमी जे आहे वातावरणाची उंची असलेली लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा की विजयदुर्ग खाडी महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे ते विचारलेलं आहे. दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे विजयदुर्ग खाडी, तर रत्नागिरी गडचिरोली, जालना पालघर किंवा या ठिकाणी भंडारा सांगली किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग. ऑप्शन्स क्रमांक चार रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेली विजयदुर्ग खाडी लक्षात येते. प्रश्न सत्तावीसावा की तिरंगी झेंड्यामध्ये अशोक चक्र कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलेले होते, कोणत्या महिने महिन्यामध्ये वर्षाचा समाविष्ट करण्यात आलेले होते अशोक चक्राचा समावेश? तर जुलै एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे चौवेचाळीस, एकोणीसशे बेचाळीस किंवा ठिकाणी जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी चार जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या महिन्यामध्ये जे आहे, वर्षामध्ये जे आहे अशोक चक्र आपल्या तिरंगी झेंड्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्याच्यापूर्वी काय होते तर गांधीजींचा चरखा हा असलेला आपल्याला सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा, पुण्यातील आगाखान पॅलेस येथे कोणाचा मृत्यू झालेला होता ते विचारलेलं आहे. आता आगाखान पॅलेस पुण्यामध्ये आहे हे स्थित सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. आगाखान पॅलेस पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये कोणत्या ठिकाणी तर येरवाडा, येरवाडा या ठिकाणी आगाखान पॅलेस आहे. महात्मा गांधी, राजीव गांधी, इंदिरा गांधी किंवा कस्तुरबा गांधी यांचा जो मृत्यू आहे या ठिकाणी पुण्यातील आगाखान पॅलेस या ठिकाणी झालेला होता. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा असा आहे, यकृतावर खालीलपैकी कोणता रोग मारा करतो ते विचारलेलं आहे. यकृतावर मारा करणारा रोग खालीलपैकी कोणता आहे? पोटदुखी, कावीळ, पोलिओ किंवा डोकेदुखी. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच कावीळ हा जो रोग आहे यकृतावर मारा करीत असतो शरीरामध्ये. प्रश्न तिसावा की डॉक्टर वारे असे खालीलपैकी कोणत्या वाऱ्याला म्हणतात ते विचारलेलं आहे. डॉक्टर वारे कोणत्या वाऱ्याला म्हणतात? ऑप्शन्समध्ये आहे मलताई, खारे वारे किंवा वरील दोन्ही किंवा कोरडे वारे. ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच खारे वारे तसेच मलताई वारे या दोघांनाही डॉक्टर वारे असे म्हटले जात असते. अतिशय महत्त्वाची विद्यार्थ्यांना सूचना या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी आहे. आपण एम पी एस सीची तयारी करत आहात त्या कारणास्तव, ठीक आहे विद्यार्थ्यांनो, एम पी एस सीची तयारी करत असाल ना, प्रत्येक विषयातील कमीत कमी पाच ते दहा वर्षाचा अनुभव असलेले म्हणजेच आपल्याला टॉप क्लासचे शिक्षक जे आहे फिजिक्सवाला या अंतर्गत शिकवत आहेत. त्यांनी बॅचेस लॉन्च केलेले आहे. त्या बॅचेसचा सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. जर आपण म्हणजेच ह्या क्वालिटीच्या बॅचेसमध्ये लॉन्च करू इच्छ जॉईन करू इच्छित असाल विद्यार्थ्यांनो तर आपल्याला एक ऑफर आहे, ई जी ए हा कुपन कोड वापरायचा आहे. ई जी ए एक हजार हा कुपन कोड वापरायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल कोणत्याही बॅचमध्ये. तर एनरोल करायचं असेल आपण या सुपर क्लासच्या टायटलवर नावावर क्लिक करा, तुम्हाला सर्व बॅचेसचा लिंक दिसून जाईल. कुपन कोड इस्तेमाल करायला या ठिकाणी विसरायचं बिलकुल नाही. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच विद्यार्थ्यांनो सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्याच्या आधी आपण एक रिक्वेस्ट केली होती की लाईक करण्याची, तेव्हा नसेल केले तर आता लगेच करून घ्यायचं आहे. लाईक केल्याने तुमच्यातर्फे प्रोत्साहन मला जो आहे तो प्राप्त होत असतो अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तुमच्यासाठी तयार करण्यासाठी. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.